ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विचार आहे, बुद्धिमंतांनो याचे मर्म उमजून घ्या. बुद्धिमंतांनो याचे मर्म उमजून घ्या. स्वामीजी काय म्हणतात बघा. मृत व्यक्ती कधीही परतून येत नाहीत. निघून गेलेली रात्र पुन्हा दृष्टीस पडत नाही. ओसरलेली लाट पुनश्च तशीच केव्हाही उठत नाही. मनुष्याला तेच शरीर पुन्हा प्राप्त होत नाही. म्हणून हे मानवांनो, मृतभूतकालाची पूजा टाकून देऊन चैतन्यमय वर्तमानाच्या पूजेसाठी आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत. गतगोष्टीचे शोकयुक्त चिंतन टाकून देऊन वर्तमानात कार्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला हाक देत आहोत. लुप्त आणि उद्ध्वस्त मार्गाच्या शोधात शक्तिक्षय न करता अगदी निकटच्या प्रशस्त आणि नवनिर्मित मार्गावर येण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलावीत आहोत. बुद्धिमंतांनो याचे मर्म उमजून घ्या. बुद्धिमंतांनो याचे मर्म उमजून घ्या. म्हणजे बघा, स्वामीजींनी आपल्याला किती प्रेमानं सांगितलेलं आहे की बुद्धिमान बना आणि स्वामीजींनी जे सांगितलं त्याचं मर्म तुम्ही उमजून घ्या. इथे स्वामीजी काय म्हणतात की मेलेली व्यक्ती पुन्हा परत येत नाही, गेलेली रात्र पुन्हा परत येत नाही, समुद्राचे लाट आलेली लाट पुन्हा त्या स्वरूपात पुन्हा येत नाही. मनुष्यानं एक शरीर सोडल्यानंतर त्याला त्याच प्रकारचं शरीर पुन्हा मिळत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय आहे? ह्या सगळ्या गोष्टी आहे भूतकाळाच्या. म्हणजे भूतकाळामध्ये अनेक महापुरुष आले, अनेक अवतार आले, अनेक ऋषीमुनी आले, साधुसंत आले आणि त्या वेळेप्रमाणे त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे बरेच लोकांचा उद्धार झाला.
पण बघा, हे जग सारखं बदलत आहे आणि हे जग सारखं बदलत असल्यामुळे भगवंताला विचार करावा लागतो की आपण जो संदेश दिलेला होता तो संदेश आजच्या मानवाला लागू होणार नाही. सत्य जरी तीच आहे, पण त्या सत्यांना सोपी करून सांगावं लागेल. म्हणून भगवंत पुन्हा अवतार घेतो. म्हणजे जुनं काही सगळं वाईट आहे असं नाही, ते त्यावेळेस उपयोगाचं होतं, आजही काही बाबतीत उपयोगाचं आहे. पण बघा, तुम्हाला जर चांगला मार्ग मिळत असेल, वर्तमानामध्ये जर भगवंताने तुम्हाला सोपा मार्ग दिला असेल, तर मग कोण बुद्धिमान आहे की ह्या आजच्या मार्गावर आपली प्रगती लवकर होऊ शकते. मग आता जुन्या गोष्टी धुंडाळत बसण्यात काय अर्थ आहे? जग बदलत आहे. आता बघा, आपल्याकडे जर नोकिया फोन 10 वर्षापूर्वी होता, आज आपण नोकिया फोनाला विचारत पण नाही. आज आपण अँड्रॉइड फोन घेतो, कारण आपल्याला 4G, 5G, 6G पाहिजे असते. म्हणजे सगळं ॲडव्हान्स होत आहे. आध्यात्मिक जगामध्ये सुद्धा तसंच आहे. काही काही गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहे. तुम्ही 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी बैलगाडीत जात असाल, आज तुम्हाला बसेस आलेले आहे, गाडी आलेली आहे, विमान आलेले आहे, रोड चांगले झालेले आहे. आता तुम्हाला बैलगाडीमध्ये बसून जायची गरज नाही, कारण नवीन नवीन साधनं उपलब्ध आहे. आणि तरीही काही लोक बैलगाडीमध्ये प्रवास करणं जर योग्य समजत असेल तर त्यांची आपल्याला किवच यायला पाहिजे. म्हणजे इथे भगवान श्री रामकृष्ण, स्वामी Vivekananda, त्यांचे 16 संन्यासी शिष्य हे सगळे आजच्या युगामध्ये आलेले आहे, वर्तमानामध्ये आलेले आहे. आणि तोच आध्यात्मिक संदेश त्यांनी पुनर्जीवित केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी शक्ती संचार केलेली आहे. आपल्याकडे बरेच संप्रदाय होते आणि आहे सुद्धा, पण बरेच संप्रदाय निर्जीव झालेले आहे. त्या संप्रदायाद्वारे लोकांची प्रगती होत नाही आणि कालबाह्य झालेले आहे. तर बरेच संप्रदाय कालबाह्य झालेले आहे आणि त्यांच्याबद्दल लोकांना माहितीसुद्धा नसते. आता ब्राह्म समाज आहे किंवा प्रार्थना समाज आहे, ही त्यावेळेस होते, त्यावेळेस त्यांनी काम केलं. इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा महानुभाव पंथ आहे, श्रीधर स्वामींनी त्यावेळेस काम केलं, पण आज त्याचा रेलेव्हन्स राहिलेला नाही.
आणि तरी लोक मात्र ते धरून ठेवण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की जुनं ते सोनं. केशवसुतांनी आपल्याला काय सांगितलं आहे तुतारीमध्ये? जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळा अथवा पुरुनी टाका, सावध ऐका पुढल्या हाका, तुतारीने ह्या व्हातर सावध. म्हणजे आता जुन्या गोष्टीला चिकटून राहू नका. जुन्या गोष्टी आहेत चांगल्याच, सनातन आहे, पण तुम्हाला नवीन प्रकारे त्या उपलब्ध आहे. त्याच्यामधला जुनेपणा निघून गेलेला आहे. आता जर तुम्हाला प्रशस्त मार्ग आहे, हायवे आहे, तर तुम्ही त्या जुन्या मार्गाने कशाला जाल? आता पुन्हा ते मुंबई एक्सप्रेस हायवे झालेला आहे. आता जुना हायवे पण आहे, काही लोक त्याने पण जातात, पण जेव्हा हा प्रशस्त तुम्हाला हायवे निर्माण झालेला आहे, एक्सप्रेसवे झालेला आहे, बरेच लोक आता एक्सप्रेसवेनं जाणं पसंत करणार ना, कारण लवकरात लवकर आपण जाऊन पोहोचू शकतो. असे कितीतरी हायवे झालेले आहे. मग आता वर्तमान काळामध्ये एवढ्या सुधारणा झालेल्या आहेत तर आपण घ्यायला पाहिजे. तसेच यावेळेस भगवंत श्री रामकृष्ण रूप घेऊन आलेले आहे. म्हणजे आजच्या युगासाठी त्यांचे विचार अगदी रेलेव्हंट आहे, प्रासंगिक आहे. आणि त्यांनी आपल्याला नवीन नवीन मार्ग दाखवून दिलेले आहे. शिवभावे जीवसेवा नवीन मार्ग दाखवून दिलेला आहे. भगवानला कसा करून घ्यायचा, व्याकुळ कसं झालं पाहिजे, कोणत्या साधना केल्या पाहिजे, हे सगळं त्यांनी आचरण करून दाखवलं. आता आधुनिक युगासाठी युगावतार, या युगाचा अवतार जर आपल्यामध्ये आलेला असेल तर स्वामीजी म्हणतात की आम्ही तुम्हाला आव्हान करत आहोत की या प्रशस्त मार्गावर या, ते जुनं मार्ग धुंडाळत बसण्यामध्ये आपली शक्ती खर्च करू नका. म्हणजे आता हे जरी सांगितलेलं असलं, जरी स्वामीजींनी सांगितलेलं असतं, श्रीरामकृष्णांनी सांगितलेलं असलं, तरी किती लोकांचा विश्वास बसतो. अजूनही त्यांना हेच माहिती नाही की हा भगवंताचा या युगामधला सर्वश्रेष्ठ अवतार आहे. ते काही खूप शिकलेले नव्हते, पण त्यांनी वेदांची तत्व आचरण करून दाखवली. स्वामीजीसारखा एक ऋषी, त्या ऋषीला घेऊन आले. त्या ऋषीने देशविदेशामध्ये हे विचार इंग्रजीमध्ये मांडले, आधुनिक मानवाला समजेल अशा प्रकारे मांडले. आता एवढं सगळं ह्या लोकांनी आपल्यासाठी केलं आणि आपला लवकरात लवकर उद्धार व्हावा हाच त्यांचा उद्देश होता. आणि त्यांनी जरी आपला प्रशस्त मार्ग दिलेला आहे तरी आपण भूतकाळामध्येच राहतो. आपण कधीच डोळे उघडून बघत नाही की काय होत आहे, काय काय बदल घडत आहे. आता प्रत्येक गोष्टीमध्ये बदल घडत आहे. आता आधुनिक युगासाठी नवीन मार्ग निर्माण झालेला आहे. आता तुम्ही डोळे बंद करून बसू नका.
ते जुने जुने घेऊन बसू नका. मी असं म्हणत नाही की सगळं सोडून द्या, पण आपल्याला नवीन गोष्टी पण घ्यायच्या आहे. म्हणजे आपलं मन एकदम बंद करून टाकायचं, एकदम कट्टरवादी व्हायचं, त्यामध्ये नवीन विचारांचा प्रवेश होऊच द्यायचा नाही. असे काही काही लोक असतात, एवढे कट्टर असतात की कसंही असो, त्यामध्ये कितीतरी अंधश्रद्धा असतात, कितीतरी फालतू गोष्टी असतात, पण ते कसंही असो, ते आमचं आहे ना, आम्ही तसंच राहू. म्हणजे बघा, आपल्याला विकास करून घेण्याची नवीन संधी उपलब्ध झालेली आहे, तरी पण लोक त्या मार्गाने जायला तयार नसतात. म्हणून स्वामीजी इथे आपल्या सगळ्यांना आवाहन करतात की बघा, तुम्ही जर बुद्धिमान असेल तर हे उमजून घ्या, ते सगळं जे तुम्ही करता आहात ते योग्यच आहे, पण त्यापेक्षाही चांगल्या गोष्टी उपलब्ध आहे, मग तुम्ही त्या का घेत नाही? विचार तर करून बघा. तुम्हाला भगवंताने बुद्धी दिलेली आहे. तुमच्या प्रगतीचा सोपा मार्ग जर असेल तर तुम्ही जुन्या मार्गाने कशाला जाल, आड्यावेड्याच्या मार्गाने कशाला जाल? म्हणून स्वामीजी इथे आपल्याला सांगत आहे, मृत व्यक्ती कधीही परतून येत नाही. एकदा मनुष्य मेल्यानंतर तो मनुष्य काही पुन्हा परत येत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, त्याला तुम्ही जिवंत करू शकत नाही. निघून गेलेली रात्र पुन्हा दृष्टीस पडत नाही. एक रात्र निघून गेली, आपल्या जीवनामधला एक दिवस कमी झाला. ती रात्र या जन्मात तरी पुन्हा परत येणार नाही, या जन्मात काही पुढे पण येणार नाही. ती गेली. जसे नदीचं पाणी असतं, ते पाणी वाहून गेलं की ते पुन्हा काही परत येत नाही, ते गेलं, नवीन पाणी येतं. तशा प्रकारे स्वामीजी म्हणतात की ओसरलेली लाट पुनश्च तशीच केव्हाही उठत नाही. समुद्रामध्ये लाटा येतात, लहान मोठ्या सगळ्या असतात, पण एकाच प्रकारची लाट पुन्हा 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 येत नाही. आपल्याला वाटते की एकाच प्रकारची आहे, पण त्याचे शेप वेगवेगळे असतात. कधी लहान असते, कधी मोठी असते, कधी त्याहूनही मोठी असते. तर तीच लाट काही पुन्हा येत नाही. मनुष्याला तेच शरीर पुन्हा प्राप्त होत नाही. म्हणजे मनुष्य मेल्यानंतर हे जे त्याचं शरीर होतं, नामरूप होतं, असंच्या असं रूप त्याला पुन्हा कधी मिळत नाही. म्हणजे बघा, आश्चर्य आहे, ह्या जगामध्ये 750-800 कोटी लोक आहे, पण कधीही दोन व्यक्तीमध्ये साम्य दिसत नाही. आता काय आहे, नाक, डोळे, तोंड, कान सारखंच आहे, तरी पण दोन व्यक्ती एकसारख्या नसतात.
म्हणून स्वामीजी म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर तो जसा होता तसंच शरीर तो पुन्हा धारण करू शकत नाही, त्यामध्ये काही ना काही बदल राहणारच आहे. म्हणजे इथे मेल्यानंतर मनुष्य जन्माला येतो हे आपल्याला माहिती आहे, हे स्वामीजींनी गृहीत धरलेलं आहे की मेल्यानंतर सगळं काही संपते असं नाही, आपण नवीन शरीर धारण करतो, पण नवीन धारण केलेलं शरीर जसंच्या तसं असत नाही. ह्या जन्मामध्ये आपलं शरीर जसं आहे तसंच शरीर काही पुन्हा मिळणार नाही. शरीर बदलत असतात आपल्या प्रारब्ध कर्माप्रमाणे. तेव्हा इथे तुम्ही कशा आईवडिलांच्या पोटी जन्माला याल, काळे असाल की गोरे असाल, हे सगळं तुम्ही काहीही ठरवू शकत नाही. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, म्हणून हे मानवांनो, सगळ्या मानवजातीला हे आश्वासन आहे किंवा आवाहन आहे. म्हणून हे मानवांनो, मृत भूतकालाची पूजा टाकून देऊन चैतन्यमय वर्तमानाच्या पूजेसाठी आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत. म्हणजे आता मृत भूतकालाची पूजा टाकून देऊन, म्हणजे भूतकालामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या, होऊन गेल्या, त्या आता झालेल्या आहे, मृत झालेल्या आहे, त्यांच्यामधली शक्ती निघून गेलेली आहे. तेव्हा या भूतकाळाची चिंता करत बसून काय उपयोग आहे? तेव्हा आता तुम्हाला जर नवीन मार्ग उपलब्ध असेल, वर्तमानामध्ये जगण्याचा प्रयत्न करा, भूतकाळामध्ये जगू नका. भूतकाळ गेला तो गेलाच, पुन्हा परत कधी येत नाही. पण आज तुमच्या हाती वर्तमान आहे ना, या वर्तमानामध्ये डोळे उघडे ठेवून बघा, प्रशस्त मार्ग डोळ्यासमोर आहे, लवकरात लवकर जाऊ शकता तुम्ही. तरी पण तुम्ही जर त्या मृत भूतकाळामध्येच राहत असाल तर तुम्हाला बुद्धिमान म्हणता येणार नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की हे मानवांनो, आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत की हे जे जुने आहे, अंधविश्वास आहे, सुपरस्टिशन आहे, कर्मकांड आहे किंवा बाकीचे जे संकुचित मार्ग आहे, आमचाच मार्ग खरा, आमचाच मार्ग खरा, ह्याच मार्गाने तुम्हाला मोक्ष मिळेल. आता 2000 वर्ष झाली, 3000 वर्ष झाली, त्या पुस्तकामध्ये जे त्यावेळेस लिहून ठेवलेलं होतं ते आज मुळीच प्रासंगिक नाही, आणि तरीसुद्धा त्याच गोष्टी लोक करायला तयार आहे. तेव्हा त्यापेक्षाही चांगल्या गोष्टी उपलब्ध आहे ना. तुम्ही सगळ्या धर्मातलं चांगलं घ्या, तुम्हाला असं कोणी म्हणत नाही, पण जर तुम्हाला चांगल्या गोष्टी उपलब्ध असेल, कुठेही असो ना, पण आहे, मग त्या गोष्टीचा तुम्ही स्वीकार का करत नाही? तुम्ही एवढे कट्टर का होता?
तुम्ही कट्टरवादी राहिल्यामुळे तुमचा विकास होणार नाही, तुम्ही संकुचित व्हाल, तुम्ही इतरांचा द्वेष कराल, इतर संप्रदायांचा द्वेष कराल. तुम्हाला वाटेल की आपला संप्रदाय ठीक आहे, त्यामध्ये कितीही जरी वाईट गोष्टी असल्या तरी तुम्ही त्या सोडणार नाही. म्हणजे बुद्धीचा वापर मुळीच करणार नाही, डोळे लावून जसं आहे तसंच पुढे पुढे जात राहाल. अशा जगण्याला काय अर्थ आहे? अरे डोळे उघडले पाहिजे. आज काय जगामध्ये होत आहे, किती परिवर्तन होत आहे. त्या स्वामीजी आले अमेरिकेत गेल्यामुळे अमेरिकेवाल्यांना हिंदू धर्म समजला, सगळ्या जगाला हिंदू धर्माचं महत्त्व समजलं. जर स्वामीजी गेले नसते आणि त्यांनी हे वेदांताचे विचार इंग्रजी भाषेमध्ये जर लोकांसमोर मांडले नसते तर त्यांना काहीच कळलं नसतं, कारण हे सगळं संस्कृतमध्ये आहे. म्हणजे हे स्वामीजींनी त्यांना सोपं करून सांगितलं, त्यामुळे आज भारताला केवढी मोठी प्रतिष्ठा मिळाली. 100 वर्षापूर्वी स्वामीजी गेले, पण तेव्हा गेल्यानंतर लोकांना खरं खरं काय ते कळलं. म्हणजे त्यांनी लोकांना नवीन मार्ग दाखवला. आत्तापर्यंत विदेशामध्ये जाऊन अशा प्रकारे प्रचार करणारे पहिले संन्यासी स्वामीजी होते की जे विदेशामध्ये जाऊन इंग्रजी भाषेमध्ये शास्त्र सांगितले. म्हणजे बघा, हे लोकांना दिसत नाही, अजूनही डोळे बंद करून राहतात. अरे तुमच्याच धर्माची तत्व सोपी करून लोकांना सांगितली आणि त्यांना ती कळली, तिथे त्यांना बरेच फॉलोअर मिळाले, त्यांच्या व्याख्यानांना प्रचंड गर्दी असायची. आता ह्या त्या लोकांना जर हे कळू शकलं, ते तर कट्टर ख्रिश्चन होते, तरीसुद्धा त्यांनी हे विचार स्वीकारले. आणि आपण भारतामध्ये राहतो, पण आपण मात्र नवीन गोष्टी सहजासहजी स्वीकार करत नाही, तर नवीन गोष्टींचा द्वेष करतो, मत्सर करतो आणि त्याला तुच्छ समजतो आणि आपलं जे आहे जुनं पुराणं तेच खरं मानतो. तर इथे अशा व्यक्तींना स्वामीजी बुद्धिमान म्हणत नाही. ते म्हणतात की चैतन्यमय वर्तमानाच्या पूजेसाठी आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत. म्हणजे हा मार्ग कसा आहे? प्रकाशमय मार्ग आहे. आजच्या युगासाठी हा प्रकाशमय चैतन्यमय मार्ग आहे, कारण यामध्ये प्रचंड आध्यात्मिक शक्ती या सगळ्यांनी ओतलेली आहे. साक्षात भगवंत आलेले आहे, त्यांच्यासोबत त्यांची शक्ती आलेली आहे, शारदा देवी, एवढे ऋषी मुनी योगी सगळे आलेले आहे. म्हणजे जो काही अध्यात्म भारतामध्ये होता त्यामध्ये स्वतःची शक्ती ओतून त्या मार्गाला चैतन्यमय केलेला आहे, सोपा केलेला आहे की सामान्य जीवसुद्धा उद्धरून जाईल. म्हणजे एवढे सगळे काही तुम्हाला दिलेले आहे, मार्ग दिलेले आहेत. आता निवड तुमची आहे. गंगेचे पाणी समोर तयार आहे, तुम्हाला तहान लागली असेल तर या आणि गंगेचे पाणी प्या. जर तुम्हाला तहान लागली नसेल तर मग नाल्यांचं ओढ्याचं पाणी पीत बसा.
आता जर तुमच्यासमोर स्वच्छ पाणी आहे गंगेचं, मग आता ते तुम्ही का पित नाही? ते जुने नाले कशाला बघता, शोधता? हे स्वामीजींनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. आणि ते पण सगळ्या मानवजातीला सांगितलेलं आहे, फक्त काही हिंदूंना किंवा भारतीयांना सांगितलेलं नाही आहे. गतगोष्टींचे शोकयुक्त चिंतन टाकून देऊन वर्तमानात कार्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला हाक देत आहोत. म्हणजे आता गतगोष्टीवर शोक करत बसण्यापेक्षा, कारण त्या गोष्टी घडून गेल्या, आता जे गेलं ते परत येत नाही आपल्याला माहिती आहे. आता त्या गोष्टींचा शोक करण्यात काय अर्थ आहे? आता भूतकाळ गेला, अरे मी काहीही करू शकलो नाही, मी काहीच केलं नाही, मला काहीच माहिती नव्हतं. अरे बाबा, आता त्या गोष्टीचा शोक करण्यामध्ये काही अर्थ आहे का? तेव्हा केलं तर आज आहे ना, आजपासून सुरू करा ना. आणि प्रशस्त मार्ग आहे, हा मार्ग सगळ्यांसाठी आहे, स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, तरुण, म्हातारे, सगळ्या सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथाचे, सगळ्यासाठी मार्ग ओपन आहे. आता ह्या मार्गाद्वारे तुम्ही लोकांची सेवा करा ना. हा सेवेचा मार्ग नवीन मार्ग दिलेला आहे, कारण निष्काम सेवा करूनसुद्धा तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकता. भगवद्गीतेमध्ये कर्मयोग होता आणि आहे, पण लोकांना समजत नव्हतं. तर आता समाज म्हणतात की तुम्ही निष्काम भावे जर सेवा करत असाल, तुम्ही जर खरोखर सगळ्यामध्ये भगवंताला बघून जर त्यांची सेवा करत असाल, तर हा प्रशस्त मार्ग आहे, तुम्ही त्याच ध्येयापर्यंत जाऊन पोहोचाल. सेवेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तिथेच जाऊन पोहोचू शकाल. आता या युगामध्ये खूप जपध्यान, साधन भजन, कठोरता करणं शक्य नाही. मग तुम्ही समाजामध्ये राहून सेवा तर करू शकता ना. सेवा करण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे आणि सगळे करू शकतात. फक्त दृष्टिकोन बदलायचा आहे. मी मनुष्याची सेवा करत नाही, शिवभावे जीवसेवा करतो. मी सगळ्यामध्ये भगवंताला बघतो, सगळ्यामध्ये तेच चैतन्य आहे आणि त्या भगवंताला बघून त्याची त्या भावानं पूजा करतो, त्याला भगवंत समजून पूजा करतो, म्हणजे आपलं हृदय विशाल होते. आपण समाजसेवा करत नाही, आपल्या काहीही अपेक्षा नसतात. तेव्हा अशा प्रकारे सेवा करूनसुद्धा तुम्ही मुक्ती प्राप्त करून घेऊ शकता. हा नवीन प्रशस्त सेवेचा मार्ग आम्ही तुम्हाला दिलेला आहे, असं स्वामीजी आपल्याला सांगतात. गतगोष्टींचे शोकयुक्त चिंतन टाकून देऊन वर्तमानात कार्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला हाक देत आहोत. लुप्त आणि उद्ध्वस्त मार्गाच्या शोधात शक्तिक्षय न करता अगदी निकटच्या प्रशस्त आणि नवनिर्मित मार्गावर येण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलावित आहोत. आता जुन्या ज्या पायवाटा आहेत, जुने जे रस्ते आहेत, त्यांच्या शोधामध्ये उगीचच शक्तीचा व्यय करू नका.
बऱ्याच लोकांना वाटते की ते जुनंच घेऊन बसतात आणि त्यांना वाटते की सगळं हे जग सोडून दिलं पाहिजे, हे सगळी माया आहे, इथे काही अर्थ नाही, आणि हिमालयात जाऊन नर्मदा किनारी जाऊन ध्यान लावून बसतात. अरे बाबा, तो मार्ग होता, पण आज ह्या कलियुगामध्ये शक्य नाही. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की कलियुगामध्ये नारदीय भक्ती मार्ग सोपा आहे. भगवंताची भक्ती करा, भगवंताची सेवा करा, भगवंताचं कर्म करा. तर आता हा आधुनिक प्रशस्त मार्ग दिलेला आहे आणि लोक अजूनही ते जुनेच मार्ग शोधत बसतात. बरेच लोक, सनातनी लोक सोडायला तयारच नाही. स्वामी विवेकानंद दाखवून दिलेला मार्ग हे म्हणतात की हे काय आहे, हे समाजसेवा आहे, इथे कुठे अध्यात्म आहे. म्हणजे त्यांना यामधली आध्यात्मिकता दिसतच नाही. लोकांच्या मनामध्ये अजूनही गोंधळ निर्माण होतो की रामकृष्ण मिशनचे स्वामीजी समाजसेवा करतात. अरे बाबा, ही समाजसेवा नाही, हा कर्मयोग आहे. ह्या कर्मयोगाच्या माध्यमातून त्याच ईश्वराची पूजा होत आहे, जिवंत ईश्वराची पूजा होत आहे आणि त्याद्वारे तुम्हाला मुक्ती लाभणार आहे. आणि हा मार्ग सगळ्यांसाठी ओपन आहे. तेव्हा स्वामीजी म्हणतात की आता त्या जुन्या मार्गाचा शोध घेत बसू नका, तुमच्या शक्तीचा उगीचच व्यय करू नका, तुमची शक्ती व्यर्थ गमावू नका, कारण प्रशस्त मार्ग आहे आणि ह्या मार्गाला चैतन्यमय केलेलं आहे. ह्या सगळ्या आध्यात्मिक विभूतींनी त्यामध्ये आपली आध्यात्मिक शक्ती ओतलेली आहे. आता हा प्रकाशमय मार्ग आहे. आता अंधारामध्ये कशाला चाच पडता, ह्या नवीन मार्गावर या. आणि ही संधी उपलब्ध आहे. ही संधी 200 वर्षापूर्वी उपलब्ध नव्हती, पण आज आपल्यासाठी ही संधी उपलब्ध आहे. मग आपण नवीन प्रकारे विचार का करू नये? ते जुनेच मार्ग शोधत बसण्यापेक्षा जर नवीन मार्ग आपल्यासमोर आहे, मग आपण या मार्गावर का येऊ नये? जर आपण आपल्या ध्येयापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार असू तर आपण ह्या मार्गाची निवड केली पाहिजे. पण लोकांना अजूनही ते महत्त्व कळलेलं नाही. त्यांना वाटतं की रामकृष्ण म्हणजे एक संत होते, विवेकानंद काय साधारण मनुष्य होते. त्यांना यांची आध्यात्मिक शक्ती कळलेलीच नाही. जर त्यांना यांची आध्यात्मिक शक्ती कळलेली असती, ह्या मार्गाचं महत्त्व कळलेलं असतं, तर ते जुने मार्ग चाचपडत राहिले नसते. नुसतं पारायण करून आणि हे करून आणि ते करून आणि पूजा करून तुम्हाला काय वाटतं की तुम्ही भगवंताला प्राप्त करून घेऊ शकाल? भगवंताला कसं प्राप्त करून घ्यायचं ह्या आजच्या कलियुगामध्ये हे भगवान श्री रामकृष्ण आणि विवेकानंदांनी दाखवून दिलेलं आहे. मग आता ह्या मार्गाचं आचरण का करत नाही? स्वामीजी आधी आव्हान करतात, म्हणतात की ते सगळं जुनं ठीक आहे, त्यावेळेसाठी ठीक होतं, मोगलांच्याकडे जे नाणं होतं ते काही आज चालत नाही, आता इथे आपल्याला नवीन मार्ग शोधावा लागेल. आणि नवीन मार्ग शोधून काढलेला आहे. आणि हे एवढं सगळं असूनसुद्धा आपण तिकडे वळत नाही, हे आपलं केवढं मोठं दुर्भाग्य आहे.
म्हणून स्वामीजी म्हणतात की बुद्धिमंतांनो, याचे मर्म उमजून घ्या. जे खरे बुद्धिमान आहे त्यांना याचं मर्म कळेल की हे लोक आजच्या युगासाठी काय देऊन गेले, आपल्यासाठी काय देऊन गेले, हे मर्म आपल्याला कळेल जे बुद्धिमान आहे त्यांना. आणि जे कधी विचारच करत नाही, आपले मेंढ्यासारखे खालीमान घालून जात राहतात, ते तसेच जात राहतील, पण शेवटी ते ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. म्हणून ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आजच्या युगामध्ये, आधुनिक युगामध्ये ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी, कारण काळ बदललेला आहे, वेळ बदललेली आहे, सगळंच बदललेलं आहे, तेव्हा आपल्या इथे हा मार्ग पण वेगळा सांगितलेला आहे. म्हणजे काळावेळानुसार भगवंताला अवतार घ्यावा लागतो आणि त्यावेळेसाठी जे प्रासंगिक आहे ते सांगावं लागतं. हेच तर भगवंताचं कर्तव्य आहे. तर त्यासाठी जर भगवंताला अवतार घ्यावा लागतो आणि अवतार घेतलेला आहे, सगळं उपलब्ध आहे, आता वेळ गमावू नका. भगवान श्री रामकृष्णांचं वचनामृत वाचा, त्यांचं जीवन वाचा, स्वामीजींचं जीवन वाचा, त्यांचं साहित्य वाचा, त्यांचे ग्रंथावली वाचा, स्वामी Vivekananda कंप्लीट वर्क्स वाचा, ब्रह्मानंदजी, शिवानंदजी यांची पुस्तकं वाचा. हे सगळं तुमचे डोळे उघडून देईल. बऱ्याच लोकांना अज्ञानामुळे हे माहिती नाही. हे सगळे मोठमोठे ब्रह्मज्ञानी होते, भगवंतासोबत कार्य करण्यासाठी आलेले होते. हे सगळं वाचा, त्यांचे गृहस्थ भक्तांचे जीवन वाचा आणि त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमची लवकरात लवकर आध्यात्मिक प्रगती होईल. यावेळेस भगवंत करुणामय झालेले आहेत, त्यांचं जीवांवर खूप प्रेम आहे. ह्या प्रेमापोटीच त्यांनी जन्मग्रहण केलेलं आहे. भक्तानुकंपा धृतविग्रहम वै, तेव्हा भक्तावर अनुकंपा करण्यासाठी भगवंतांनी रामकृष्ण रूप धारण केलेलं आहे. प्रेमाची मूर्ती आहे, जीवाचे उद्धारक आहे. त्यांच्या चरणाचा आश्रय घ्या आणि मुक्त होऊन जा. ते तुम्हाला मुक्त करतील. जर तुमचा त्यांच्यावर आणि त्यांच्या शिकवणीवर विश्वास असेल तर ते तुम्हाला नक्कीच मुक्त करतील, हे लक्षात ठेवा. जे या मार्गावर आलेले आहे ते खरोखर बुद्धिमान आहे, त्यांना उमजलेलं आहे आणि म्हणून ते या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहे आणि तेच खरोखर धन्य आहे. हे स्वामीजी आपल्याला या विचाराद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा आपण बघितलं की ते महत्त्वाचा विचार आहे, म्हणून आपण सगळ्यांनी बुद्धिमान झालो पाहिजे, विचार केला पाहिजे. नवीन लोकांनी पण हे ऐकून विचार केला पाहिजे की अरे, एवढा नवीन मार्ग आपल्यासाठी दिलेला आहे आणि आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही. आता आपण हा मार्ग माहिती करून घेऊन त्यानुसार आचरण करून आपली आध्यात्मिक प्रगती करून घेतली पाहिजे. मग संन्यासी असो की गृहस्थ असो, मग तो ब्राह्मण असो की शूद्र असो, सगळ्यांसाठीच हा मार्ग ओपन आहे. सगळेच आध्यात्मिक होऊ शकतात. सगळ्यांमध्येच ते सामर्थ्य आहे, सगळ्यांमध्येच ते आत्मचैतन्य आहे आणि ते जागृत करण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, सगळ्या मानवजातीला आहे. आणि हे आपण या मार्गावर येऊन केलं पाहिजे, हे स्वामीजी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.